क्रिकेट आणि क्रीडा शौकीन यांचे अनोखे नाते आहे आणि क्रिकेट म्हटलं की मैदान आणि मैदान म्हटलं की हिरवळ. तसे कोल्हापूरकरांना अभिमान वाटावे असे शास्त्रीनगरमधील हे मैदान महापालिकेमार्फत तयार होत आहे. पुणे, मुंबई, नागपूर नंतर कोल्हापुरातच हे मैदान तयार होत आहे, याचा करवीरवासियांना अभिमान आहे. येथील सागरमाळ स्पोर्ट्स असोसिएशनच्या तर्फे काका पाटील या क्रीडा शौकीनांच्या अथक प्रयत्नातून हे मैदान तयार होत आहे.
आज सागरमाळ येथे kolhapur महानगरपालिकेमार्फत ग्राउंडचं काम पूर्णत्वास येत आहे. यामध्ये शास्त्रीनगर या ग्राउंडमध्ये आपण शासनाने आपल्याला 3 कोटी रुपये निधी गेल्या वर्षी दिला होता. त्याच्यामध्ये 2 कोटी 44 लाखाचं ग्राउंडचं काम आणि 1 कोटी 44 लाखाचं आपलं लाईटचं काम आणि 88 लाख रुपयाचा आपली महानगरपालिकेचा निधी, अशा रीतीनं हे ग्राउंडचा विकास करण्याचं आपण निविदा प्रक्रिया केली होती. याच्यामध्ये आउटफील्ड सगळं पूर्ण डेव्हलप करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तिथे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम आहे, गटर सिस्टीम आहे, तसंच लाईटची व्यवस्था आपल्याला इथे केलेली आहे. आणि या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुन्हा मुंबई सोडून पश्चिम महाराष्ट्रामध्ये या पद्धतीने एकमेव ग्राउंड आता आपलं झालेलं आहे. या ठिकाणी आपण आपलं कुठलाही स्पोर्ट्स, उदाहरणार्थ रणजी ट्रॉफी वगैरे आपण इथे घेऊ शकतो. आणि kolhapur महानगरपालिकेमध्ये हा एक प्रकारचा चांगला लौकिक होणारा प्रकल्प आपण या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. त्याच्यामध्ये बाहेरच्या देशामध्ये ज्या पद्धतीनं आउटफील्डला स्टंप्स असतात त्याच्यामध्ये बाईकच्या, त्या पद्धतीने आपण डेव्हलप करतोय आणि त्या पद्धतीने गॅलरी आपण प्रेक्षक गॅलरी त्याच्यामध्ये न्यूझीलंडच्या धर्तीवर, न्यूझीलंडचं जे ग्राउंड आहे त्या धर्तीवर आपण सिटिंग अरेंजमेंट आपण केलेली आहे.
शासकीय तंत्रनिकेतन kolhapur या संस्थेच्या विद्युत विभागामार्फत सागरमाळ स्पोर्ट्स असोसिएशनचं हे जे ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर जे 4 लाईटचे पोल्स उभे केलेले आहेत, तर त्याच्या संदर्भात लक्स लेवल ग्राउंडची जी आहे ती आपण चेक करतो आणि पूर्ण ग्राउंडवर आपण लक्स लेवल चेक करतो, तर ती स्टँडर्ड प्रमाणे आहे की नाही ते आम्ही बघतो. तर याच्यामध्ये जे पीच आहे ते पीच 12 मीटर बाय 25 मीटरचं पीच आहे. त्या पीचवर आपण सेंटरला साधारणपणे 2-2 मीटरचे स्क्वेअर केलेलं आहे आणि त्या स्क्वेअरमध्ये लक्स लेवल आपण बघितलेली आहे. तर ॲव्हरेज साधारण 1200च्या आसपास पाहिजे ती तेवढी येते. ओव्हल शेपमध्ये पण आम्ही बघितलं त्या सेंटरच्या आजूबाजूला, तर ती पण रिक्वायरमेंट प्रमाणे आहे. आणि ग्राउंडला पूर्ण ग्राउंडच्या भोवती किंवा मधले मधले जे पॉईंट्स यांनी आखून ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये पण आपण आता लक्स लेवल चेक करणार आहोत. सेंटरला साधारण 1200 लागते पिचवर, त्यानंतर मग बाहेर ती थोडी कमी कमी होते, जसं आपण हा ॲव्हरेज बाहेर जे आहे ते 700च्या आसपास असावी लागते.
एव्हरेज 700.